नमस्कार, शुभ संध्याकाळ. कसे आहात? बरे आहात ना? आणि बरंच असलं पाहिजे. मी पण बरीच आहे. माझी शाळा वगैरे झाली आणि गार्डनच्या कामासाठी आता मी तयार झालेली आहे. आणि थोडासाही छोटासा ब्लॉग मी तुम्हाला शाळेतला दाखवते. भारताचे प्रधानमंत्री जे नरेंद्र मोदी आहेत ते परीक्षा पे चर्चा असा लाईव्ह कार्यक्रम ठेवलेला होता आणि पालकांना पण याच्यामध्ये सहभागी व्हायचं होतं, त्यांना पण लिंक पाठवली होती. आपल्याकडे पण ही आलेलीच असेल तर दहावी बारावीच्या मुलांचं टेन्शन कसं दूर करावं, परीक्षाचे खूप ते टेन्शन घेतात ना मुलं, त्यासाठी. मग शाळेहून येऊन एका वास्तूला मी आले होते. पहा किती छान अशी पूजा मांडलेली आहे त्यांनी. इथं कळस पूजा आहे, सत्यनारायणाची तिकडे मागे फोटो आहे आणि इकडे सुद्धा असं राधाकृष्ण मांडलेले आहेत. खूप मस्त असं घर त्यांनी बांधलेलं आहे. फौजीच आहेत आणि फौजी फौजी म्हटलं की सगळे भाई भाई जात भाईच असल्यासारखं असतात आणि त्यामुळं मग ते पण वास्तुपूजा करून आल्यानंतर मग चार साडेचार वाजलेच होते. मग नंतर झाली त्यांना गिफ्ट वगैरे दिलं, कुणी आयर कुणी गिफ्ट कुणी काही कुणी काही असं म्हणजे देतात गिफ्ट वास्तूच्या वेळेस किंवा कोणताही कार्यक्रम असला तर. आणि हे ताई सगळ्या त्यांच्या घराजवळच्या आहेत, त्या पण आपलं आयर करत आहेत. आयर वगैरे झाल्यानंतर जेवण वगैरे झालं. मी पण गिफ्ट दिला त्यांना ताईला आणि गिफ्ट देऊन जेवण वगैरे झालं. आणि जेवण झ कर केल्यानंतर मग आम्ही परत आमच्या घराकडं निघालो. घराकडं निघालो तर मग वाटेत एक नर्सरी दिसली, खूप छान आहे तिथं, खूप झाडं आहेत. तिथं आलो आम्ही नर्सरीमध्ये आणि तिथं मला घ्यायचे होते गुलाबाचं एक तरी झाड, म्हणजे आज एक तरी पॉट तयार करावं. वेळ मिळेल तसं करत असते, कारण वेळ नसतो ना तेवढा जास्त, कसा कसा वेळ भेटतो तसं तसं पॉट्स घरात आणून ठेवलेले आहेत, गमले घरात आणून ठेवलेले आहेत म्हणजे लावण्यासाठी. तर त्या पॉटमध्ये एक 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 जसं जमेल तसं लावते. पहा किती छान गुलाबाचे झाडं आहेत हे. तर मला वाटलं की पिंक कलरचं गुलाबाचं घ्यावं आणि हे पांढरे वगैरे नंतर आपण जमा करूत, अगोदर पिंक एक तरी असलं पाहिजे, खूप छान दिसतं पिंक कलर. पिंक रेड गुलाब ना हो तो क्या है, तर म्हणतात ना तसं पिंक आणि रेड तरी गुलाब असलं पाहिजे. पांढरं हे ते परत येलो वगैरे ते नंतर जमा करता येतं आपण गार्डनमध्ये, जसं जसं आपल्याला वेळ मिळेल तसं तसं ते पण मी लावेन. तर खूप सगळं छान वाटलं सगळं, कोणते घ्यावं कोणते घ्यावं वाटत होतं, खूप काही घ्यावं पण नको, घेऊन जायला पण त्रास आणि नंतर घरी आणल्यानंतर लावायला पण वेळ नसतो. जसं जसं वेळ मिळेल तसं तसं आणता येतं, अगदी घराच्या जवळच आहे, काही तेवढं जास्त पण लांब नाही. फौजी साहेब म्हणत होते हे घे, हे खूप छान दिसतं कलर, तर मी म्हणलं नको आता सध्या पिंक कलर घेऊत, मग नंतर आपण रेड कलर पण घ्यायला येते असं म्हणून मी पिंक कलरचं एकच झाड घेतलेलं आहे.
आणि घेऊन आपल्या घराकडे परत आलेली आहे. पहा किती छान सगळे झाडं खूप सुंदर सुंदर दिसतात ना. तर चला मग आता आपण पॉटची तयारी करू. हे मी आलेली आहे किचनमध्ये. तर नमस्कार आणखीन एकदा. अगोदर मी चहा घेते, थांबा, चहा घ्यायलाही वेळ नाही. तर चला मग आता पॉट तयार करते मी. अगोदर गरम ते रॉड करून त्याला छिद्र करून घ्यायचे. मेन तर तेच काम असतं, कोणत्याही पॉटला तयार करताना माझं काम असतं छिद्र करणं. चार छिद्र असतात, ते चार छिद्र करायचे आणि नंतर मग त्याच्यामध्ये अगोदर मी वेस्ट मटेरियल भरत असते, आपल्याला माहितीच आहे. मग नंतर माती, चहापत्ती आपण चहा करून करून जे उरलेली असते ते पण आम्ही टाकत नाही, ते पण घालायचे त्याच्यामध्ये. नारळ छिलून ठेवलेले असते छिलके, ते पण थोडेसे कट करून घालायचे. तर चला गार्डनमध्ये मी आलेले आहे, छिद्र झालेच करायचे. तर तोपर्यंत अंधारच झाला, म्हणजे वेळसुद्धा पुरत नाही, काम इतकं असतं तर वेळ पुरत नसतो. तरी पण आता म्हटलं चला एवढं एक पॉट तरी आज तयार करावं, मग नंतर आणि नाहीतर राहिलं ना मग काम राहूनच जातं. एक पॉट तरी तयार करावं. तर चला मग मी इथं वेस्ट मटेरियल घालत आहे पॉटमध्ये, करून ठेवलेलंच आहे अगोदरच. भाजी वगैरे चिरलेलं असते ना, छिलके वगैरे कशाचेही, मटरचे छिलके, काही पण वश वेस्ट जे निघालेलं असतं ते एका ठिकाणी आम्ही ठेवतो. तर तेच मी अगोदर बुडाला ते पॉटमध्ये मी घालत आहे. ते घातल्यानंतर मग ते गुलाबाचं जे झाड आणलेलं आहे, प्लांट आणलेलं आहे, ते प्लांट मी त्याच्यामध्ये ठेवते. ऑलरेडी त्याच्या माती आहेच, दुसरी माती घालायची मला आता गरज नाही, कारण सोपं काम आहे. फक्त वेस्ट मटेरियल मी घातलं. आणि आता हे पॉट पहा, असे गुलाबाचं मी आणलेलं आहे. पाहावं आता येतंय कसं करतंय काय नाही, आलं तर सुंदर एकदम छान दिसेल. त्याच्यानंतर मग मी रेड पण आणलं, आता हे पिंक आणलेलं आहे मी, तर त्याच्यामध्ये मी घालते. आता खाली म्हणजे पाणी पडलेलं आहे ना, बसूनही घा करता येत नाही काम, मी उभा टाकूनच करते. वरती पाणी मारलं ना तर मुलगा येऊन, त्यामुळं खाली पण पाणी पडलेलं आहे. तर चला आता ह्याच्यामध्ये घालते पॉटमध्ये एवढं एक, आज एक तरी झाड लावते, म्हणजे वरचीवर एक एक काम माझे हलके होत जातील ना. तसंच ठेवलं पेंडिंग, मग उद्या तरी उद्याही आणि करावंच की मग. आणि उद्या दुसरं काम आहे मला गार्डनचं, ते माती खंदून वगैरे त्याला तिथं काहीतरी बी लावायचं आहे जिथं अद्रक काढलेल्या ठिकाणी. किती दिवस झाले पहा अद्रक काढूनसुद्धा, तुम्ही पाहिलंच असेल अद्रक किती निघाला ना एवढ्याशा जागेमध्ये. तर फौजी साहेब म्हणत होते एवढ्या जागेत एवढं अद्रक निघालं तर शेतात वगैरे लावलं तर किती निघल. खरंच अद्रकाचं उत्पादन खूप जास्त असतं पहा, आणि खूप महाग पण जातं अद्रक, आणि चांगलं प्रॉफिट देतं पहा अद्रक. जे बी शेती करतात ना अद्रकाची, खूप प्रॉफिट असतं त्यांना. आणि हे पहा, पण त्याची निगा पण तेवढीच राखावी लागते. तर घातले मी आता त्याच्यामध्ये. आता थोडं थोडं खाली दिसायला लागलं ना, म्हणून मी इकडची तिकडची माती थोडंसं घालते, म्हणजे लेवल बराबर झालं ना मग चांगलं होतं. तर इथलीच माती मी घालते, थोडंसं घालून लेवल करून घेते, म्हणजे पॉट एकदम व्यवस्थित भरलं जाईल. आता घातलेली आहे मी, झालं माझं पॉट. हे पहा किती सुंदर आहे ना पिंक कलर, पहा किती मस्त दिसत आहे ना. तर चला मग त्याच्याजवळच ठेवते मी, ते दोन अगोदर मी आणलेले होते ना जास्वंदाचे, त्याच्याजवळ मी ठेवलेलं आहे, दाखवते तुम्हाला. तर आता इथं मी पाणी घालते. तर आपले जे प्रधानमंत्री आहेत नरेंद्र मोदी, परीक्षा पे चर्चा प्रत्येक शाळेमध्ये असं मुलांना हे दाखवायला अनुमती दिलेली आहे, दाखवायचंच आहे आणि पेरेंट्ससुद्धा पाहायचं आहे. त्याच्यामध्ये असं म्हणजे मुलं प्रश्न विचारतात की आम्हाला टेन्शन येतं आणि शाळेत गेलं की आम्हाला स विसरून जातं एक्झाम घेताना, असं काहीच कितीतरी समस्या असतात पहा मुलांच्या. तर मुलं खूप प्रश्नही विचारत होते आणि नरेंद्र मोदीजी खूप छान त्यांचे उत्तर पण देत होते आणि खूप समजावून सांगत होते की अंक म्हणजे मार्क मिळवणंच हे सर्व काही नाही, तुम्ही बरंच काही जीवनामध्ये करू शकतात, सफल व्हायचा नेहमी आपला प्रयत्न ठेवला पाहिजे, कष्ट करायला तयार असलं पाहिजे, असे बरेच काही उदाहरण त्यांनी सांगितलेले आहेत. हे पहा मी इथं लावलेलं आहे, पहा इथं पहा किती छान दिसतंय ना. तर नरेंद्र मोदीजींनी खूप काही सांगितलं मुलांना की तुम्ही पौष्टिक जेवण करा आणि जास्त जंक फूड खाऊ नका, वेळेवर जेवा, वेळेवर झोपा, टेन्शन जास्त घेऊ नका. आता एक मुलगा होता, वडिलाचा हात म्हणतो की तुम्ही धरता की माझा मी तुमचा हात धरू, तर मुलगाच म्हणतो आपल्या वडिलाला की तुम्ही धरा, म्हणजे तुम्ही हात धरलं तर घट्ट धराल आणि मला सोडणार नाही, माझी गॅरंटी आहे. मी तुमचा हात धरलो तर माझ्यानं तुमचा हात सुटू पण शकतो, पण वडील धरलेला हात कधीही सुटत नाही, असंही ते सांगितले. तर चला मग आजच्या ब्लॉगला इथं समाप्त करते. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.